नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. शिरूर ताजबंद येथे ट्रकची अज्ञात वाहनाला धडक, एक जण जागीच ठार. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे शिरूर ताजबंदपासून जाणाऱ्या बायपासवर बालाजी मंदिर येथे ट्रक क्रमांक एम एच बेचाळीस बी एफ एकोणचाळीस एकोणसत्तर याची अज्ञात वाहनाला धडक बसून झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार झाल्याची घटना आज घडली आहे. याविषयी पोलीस सूत्राकडून मिळालेली माहिती अशी की, अहमदपूरकडून सोलापूरकडे जाणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच बेचाळीस बी एफ एकोणचाळीस एकोणसत्तरची धडक अज्ञात वाहनाला बसल्याने झालेल्या अपघातात पवन शिवाजी चव्हाण, वयवर्षे एकोणतीस, राहणार इंदिरानगर सोलापूर याचा जागीच मृत्यू झाला आहे. हा ट्रक कॉन्क्रीट मिक्सरचे ग्रेंडर घेऊन सोलापूरकडे जात असताना शिरूर ताजबंद येथील बालाजी मंदिराच्या जवळ जात असलेल्या बायपासवर झालेला आहे. याविषयी अहमदपूर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून यासंबंधित पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे, अशी माहिती पोलीस सूत्राकडून दिलेली आहे.